आता आपण दंड स्थितीतील आसन आहे ताडासन, ज्याचे अनेक फायदे आपल्याला प्रत्येक वयामध्ये होऊ शकते. पंजांवर उभं राहायचं आहे आणि स्थिरता प्राप्त करायची आहे. या आसनाने मनात व शरीरात स्थिरता प्राप्त होते. विशिष्ट वयापर्यंत उंची वाढण्यासाठी सुद्धा या आसनाने मदत होते. अतिशय उपयुक्त असं आसन आहे, खास करून शालेय विद्यार्थ्यांसाठी. आपण आसन सोडून शरीरातील अवयव यांच्या कामात सुसूत्रता येते. अतिशय उपयुक्त असं हे आसन आहे. हळुवारपणे आपण आसन सोडायचं आहे. पाय खाली टेकवायचा, हात साईडने. त्यानंतर आपण करणार आहोत तिसरं आसन पादहस्तासन. दंडस्थितीतील आसन आहे. एकला पायामध्ये अंतर घ्या, 1, 2 ला हात वरती, श्वास घेत हात वरती, आणि 3 ला हळुवारपणे आपण समोर प्रयत्न करायचा आहे. मला माहित आहे सरावाने ते शक्य होतं. आपण आसन स्थिती सोडणार आहोत. आता जे पाद हस्तासन आपण केला त्यामध्ये पाठीचा कणा लवचिक बनतो, पचन सुधारते आणि बद्धकोष्ठता दूर करायचे आहे. आणि डाव्या बाजूला आपण हे आसन अतिशय उपयुक्त आहे. आसन सोडणार आहोत आपण. एक बैठक स्थितीतील बरं आसन करताना बसा खाली. तुम्हाला काही सांगितलं नाही अजून, बसा यायचंय आपल्याला आसन स्थितीमध्ये. ठेवायचा आहे.
2, मागच्या बाजूला जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. शरीरात स्थिरता प्राप्त होते, मन स्थिर होते, पोटातील स्नायूंवर अतिशय उपयुक्त असे हे आसन आहे. आपण आसन सोडणार आहोत. एक, अलगद मान वरती करायची आहे आणि आपण आपल्या पूर्वस्थितीत यायचं आहे. दोन, हे वज्रासन करू शकतात की ज्याच्याने आपली पाचन क्रिया सुधारते. आपण आसन सोडणार आहोत. एक, पाय साईडने, त्याने आपल्या पोट आणि मांड्यांवरची चरबी कमी होण्यास मदत होत असते. अतिशय उपयुक्त असं हे आसन आहे. ठीक आहे, आपण आसन सोडणार आहोत. बोलायचं नाही विद्यार्थ्यांनी. पाय सरळ. त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा वज्रासनामध्ये यायचं आहे. आपल्या शाळेचे पदाधिकारी हे आसन, शिक्षिका या ठिकाणी हे आसन करताना दिसत आहे. मेंदूला पुरेसा रक्त पुरवठा होतो, चिडचिडेपणा, तणाव, क्रोध दूर होतात. यायचं आहे. वक्रासन, कमरेची चरबी बऱ्यापैकी कमी होते, पचनक्रिया सुधारते कारण पोटावर ताण पडतो आणि पाठीचा कणा मजबूत होतो. या आसनाने पाठीचा कणा मजबूत. वेळ मिळत नाही परंतु वेळ काढायला पाहिजे. Health is wealth. आपल्या राज्यकर्त्यांनी सुद्धा याच्यावर खूप फार मोठा भर दिलेला आहे आणि फिट इंडिया नावाची एक मुवमेंट या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्यामध्ये विविध प्रकारच्या स्पर्धा होतात. कालच आम्ही वुमन्स लीगला गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी खास महिलांसाठी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी वुमन्स लीग चालू केलेली आहे आणि त्याचा संदेश हाच आहे की सर्वांनी व्यायामाच्या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून स्वतःचं आरोग्य, स्वतःच्या शारीरिक स्थिती दूर करायचे आहे. मला या ठिकाणी सांगायला आवडेल की काल झालेल्या स्पर्धेमध्ये हे आसन लाभदायक आहे.
यासारख्या विकारांसाठी
श्वास सोडत श्वास घेत आपण आसन सोडायचं आहे. कृती केलेली आहे. उजवीकडे किंवा डावीकडे मान आपण करायची आहे आणि पायात थोडंसं अंतर घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे की मगर एकाच ठिकाणी कुठल्या प्रकारचे आणि मानसिक तणाव याच्यामुळे दूर होतो.
अनिद्रा आणि मानसिक तणाव
आपण आसन सोडणार आहोत.
आपले त्यानंतर पाय थोडेसे जवळ आणा, कमरेच्या जवळ. पायात थोडस अंतर ठेवा, पायात अंतर ठेवा. श्वास घेत आपण आपलं कंबर वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा आहे. हे सेतुबंधासन आहे. कमरेच्या विकारांसाठी अतिशय लाभदायक आहे आणि पोटदुखीसाठी सुद्धा अतिशय फायदेशीर आहे. आपण आसन सोडणार आहोत. 1, पाठ खाली टेकवायचे आहे. 2, पाय सरळ गुडघ्यातनं वाकवत खाली आणायचे आहे आणि पाय सरळ जमिनीवर ठेवायचे आहे. त्यानंतर आसन सोडायचं आहे, पाय सरळ. यासाठी हे आसन उपयुक्त आहे आणि हे आसन केल्यानंतर उत्साह वाढतो. हळूहळूपणे आपण आसन सोडायचं आहे आणि आपल्या पूर्व स्थितीत यायचं आहे.
सहज बसता येईल असं बसा. दोन्ही हात गुडघ्यांवर. आपण करणार आहोत भस्त्रिका प्राणायाम. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, फुफ्फुसात भरायचा आहे आणि सोडायचा आहे. आपल्या क्षमतेने काम करायचे. प्रत्येकाने आपल्या क्षमतेने काम करायचे. ज्यांना काही आजार असेल त्यांनी ते शांततेत करायचे. फुफ्फुसात भरायचा आहे आणि सोडायचा आहे. तुमचा आवाज हसण्याचा नाही आला पाहिजे, श्वास सोडल्याचा, श्वास भरल्याचा आवाज आला पाहिजे. तुमच्या सर्वांनी थांबायचे, डोळे बंद, तुमच्या श्वासावर तुमचं लक्ष. ज्यांनी प्रामाणिकपणे केलं त्यांना जाणवत असेल, काहीतरी फील होत असेल. एक दीर्घ श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. रिलॅक्स, शरीर एकदम शांत, स्थिर. तुमचं श्वासावर लक्ष. पुढचं प्राणायाम करणार आहोत आपण कपालभाती. कपालभातीमध्ये आपण श्वास घेणार नाही, श्वास आपोआप घेतला जातो. तुम्ही फक्त श्वास बाहेर सोडायचा आहे, पोट आतमध्ये घ्यायचंय. या आसनाचे भरपूर फायदे आहेत. या आसनाने पचनक्रिया व्यवस्थित होते, रक्ताभिसरण क्रिया व्यवस्थित होते. या आसनाने पुन्हा एकदा करायचं 5 वेळेस. 1 मिनिट करणार आहोत आपण, मी टाइम लावलेला आहे.
तुमचे खांदे उडता कामा नये, तुमचं फक्त पोट हललं पाहिजे, शरीराचा इतर कोणताही भाग हलता कामा नये. श्वास सोडायचा आहे, शांत, रिलॅक्स, डोळे बंद, हात वरती घ्या, सोडायचा आहे, पुन्हा एका नाकपुडीने घ्यायचा आहे आणि तुमचं पूर्ण लक्ष तुमच्या श्वसनावर असलं पाहिजे. काही मुलं तिकडे हसतायत, ताट बसायचं, तुमच्या पाठीचं करायचंय, याच्या आहे. मन शांत, डोळे बंद, पाठीचा कणा ताट, शरीर एकदम विश्रांती स्थितीत शांत, तुमचं लक्ष श्वासाकडे, रिलॅक्स. कोणत्याही प्रकारचा सोडायचं नाहीये. 5 वेळा करायचंय. पुन्हा एकदा दीर्घ श्वास, सावकाश मचा उच्चार करून सोडायचंय. या आसनाने आपल्याला एकाग्रता, मन शांत, स्थिरता प्राप्त होते. पुन्हा एकदा दीर्घ श्वास, मचा उच्चार, डोळे बंद, हात खाली, डोळे बंद ठेवायचे, डोळे उघडू नका, शांत. यानंतर आपण दीर्घ श्वास सोडायचा आहे. सगळ्यांनी ताट बसायचंय. तुम्हाला ज्या स्थितीत चांगलं वाटतं, तुम्ही कम्फर्ट आहात त्या स्थितीत बसा. तुमच्या गुडघ्यावर दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि शांततेत ओंकार करायचा. ओरडायचं नाही, ओरडायचं नाही, ओरडायचं नाहीये. इकडचे विद्यार्थी ध्यान करायचं, ध्यान. सगळ्यांचं लक्ष तुमच्यावर. खाली नमस्कार. डोळे बंद. तुमचं लक्ष तुमच्या ओम शांती शांती शांती.
काही येणार नाही इकडे. चांगल्या प्रमाणात आपण साजरा केलेला आहे. या योग दिन साजरा करण्यासाठी आपल्याला मनमाड नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांनी परवानगी दिली. त्याचप्रमाणे या ठिकाणी असलेले केअरटेकर देवेंद्र चुनियार यांनी आपल्याला या ठिकाणी स्टेज वगैरे उभं करण्यासाठी पटकन चावीची व्यवस्था केली. ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी थोरात सरांना विनंती करतो की त्यांनी देवेंद्र चुनियान यांचं एक गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत करायचं आहे.
तुम्ही दोघं पण वाढा.
रांगेत रांगेत सर यांना.
ढकलू नको रे, हळू हळू हळू. हात खाली, हात खाली, हात खाली घ्यायचे, हात खाली.